नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण जिल्हा न्यायालय भरतीची रिव्हिजन बॅच चालवतो आहे. शेवटचे एक 8-10 दिवसासाठीची ही बॅच आहे. या ठिकाणी संगणक हा टॉपिक आहे जो की कनिष्ठ लिपिकला 8 गुणांसाठी आहे आणि शिपाईला त्याच्यावर 1-2 प्रश्न येऊ शकतात. आजच्या या सेशनमध्ये आपल्याला एक 35 ते 40 प्रश्न बघायचे आहेत. याच्यावरचं ऑलरेडी लेक्चर मी घेतलेलं आहे जे तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटेल आणि त्यावर ही टेस्ट सिरीज आहे. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. शेवटचे 7-8 दिवस तुम्ही या ठिकाणी उजळणी बॅचला जॉईन व्हा, तुमचे कमीत कमी 8-10 मार्क्स वाढतील. टिंबटिंब टिंबटिंबचा उपयोग उच्च भाषेतील संगणक प्रोग्राम हे यंत्र भाषेमध्ये करण्यासाठी होतो. बघा, यंत्र भाषेमध्ये करायचं तुम्हाला कंपायलर व इंटरप्रिंटर, कंपायलर व ट्रान्सलेटर, कन्व्हर्टर व इंटरप्रिटर, कन्व्हर्टर व ट्रान्सलेटर. उच्च भाषेतील संगणक प्रोग्राम हे यंत्र भाषेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी आणायचे आहे, त्यासाठी वापर होतोय. कंपायलर आणि इंटरप्रिटरचा वापर या ठिकाणी होतो आहे. Word processor, spreadsheet, presentation, graphics, database या सॉफ्टवेअरच्या संचाला आम्ही काय म्हणतोय बघा बरं. Operating system, office suite, decision support system, Microsoft suite. Word processor, spreadsheet, presentation, graphics, database हे सगळे ऑफिस सूट आहेत. मेलमर्ज ही सुविधा कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये आहे बघा. Excel, PowerPoint, Microsoft Word, Access. थोडंफार काम केलं असेल ना तर मला वाटतं कोणाचंही चुकणार नाही. मेलमर्ज हे मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये म्हणजे एकाच वेळेस आपण अनेक नमुने तयार करू शकतो एखाद्या पत्राचे वेगवेगळ्या नावाने. मायक्रोसॉफ्ट वर्डने केलेली फाईल हार्ड डिस्कवर सेव्ह केल्यावर फाईलच्या नावापुढे कोणतं एक्सटेन्शन दिसतं. आम्ही सेव्ह केली फाईल वर्ड मधली, डॉक, XLS, PPT, ABC. वर्डची file आहे, कशी शोधणार? सरळ DOC येणार. तक्ते, आलेख, मॅथेमॅटिकल सांख्यिकी फंक्शनची सोय टिंबटिंब सॉफ्टवेअरमध्ये आहे. Word, Excel, PowerPoint, Tally. 5 नंबरचा प्रश्न आहे, तक्ते असेल, आलेख असेल, मॅथेमॅटिकल सांख्यिकी फंक्शन असेल, याची सोय कशामध्ये? सरळ मॅथेमॅटिकल आलं की एक्सेल आलं. मित्रांनो, याच्यावर मी तुम्हाला ऑलरेडी लेक्चर घेतलेला आहे, जे अभ्यास कट्ट्यामध्ये तुमच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या बॅचमध्ये लाईव्ह घेतलेला आहे, ते बघा, तुमचे प्रश्न चुकणार नाही. सुरुवातीच्या संगणकासाठी 0 आणि 1 या दोन चिन्हांचा वापर करूनच मशीन लेव्हल भाषेमध्ये संगणकास आज्ञा द्याव्या लागायच्या आणि मग म्हणून संगणकाचा वापर फक्त तज्ज्ञ लोकच करायचे. सुरुवातीला फक्त सर्वसामान्य लोक करायचे, तज्ज्ञ आणि सर्वसामान्य लोक वरीलपैकी कोणीही नाही. बघा, सुरुवातीला काय होतं, मशीन लेव्हल भाषा होती, कोण करणार? सर्वसामान्यांचा विषय नव्हता, फक्त तज्ज्ञ लोकांचं काम होतं. मायक्रोसॉफ्ट एक्सेल वापरायचं आहे. फाईल संगणकामध्ये सेव्ह केल्यावर फाईलच्या नावापुढे कोणतं एक्सटेन्शन दिसतं? Doc, XLS, PPT, XYZ. Excel मध्ये कोणतं एक्सटेन्शन? 7 नंबरचा प्रश्न आहे, XLS. Power point मध्ये PPT, संपला विषय.
ऑफिस सूटमध्ये साधारणपणे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असतात किती? बघा, ऑफिस सूटमध्ये 4, 3, 5 अनेक. बघा, त्याला सूट म्हटलेलं आहे. 4, एक जनरल 4 सॉफ्टवेअर असतात. वर्गामध्ये विद्यार्थ्याचं हजेरीपत्रक आणि गुणपत्रिका यांची नोंद ठेवायची आहे. कोणतं ऍप्लिकेशन आम्ही वापरू? Excel, Word, PowerPoint, presentation, graphics. हजेरीपत्रक ठेवायचे, गुणपत्रिका ठेवायची, सरळ आहे ना हो, एक्सेलच वापरावं लागेल. 1970 रिलेशनल डाटाबेस ही पद्धत कोणी सुरू केली? E Quad, Bill Gates, John Bucks, Thomas Kurtz. बघा, 10 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे मला. कोणाची रिलेशनल डाटाबेस नावाची ही सिस्टीम कोणी आणली? ई क्वाड यांनी ही पद्धत आणली. ATM मशीनमध्ये ओळखपत्र तपासणीनंतर ग्राहकास काय हवे आहे आणि कोणत्या सूचना मशीनला द्यायच्या आहेत हे दृश्य स्वरूपात टिंबटिंबद्वारे पाहावयास मिळते. ATM machine आहे, ओळखपत्र तपासणी आहे, इंटरफेस स्क्रीन, इंटरनेट स्क्रीन, फक्त चित्र, ध्वनी. 11 नंबरचा प्रश्न आहे. इंटरफेस स्क्रीनच्या स्वरूपात त्याच्याद्वारे हे बघायला मिळतं, लक्षात ठेवा. कोरल ड्रॉचा उपयोग काय तयार करण्यासाठी होतो? लेख, मजकुराचे आकर्षक आखणी, लोगो, पत्र. कोरल ड्रॉ चुकलं नाही पाहिजे. कोरल ड्रॉ कशासाठी आम्ही वापरतोय? लोगो जो आहे का, लोगो बनवायचा आहे, कोरल ड्रॉ आम्ही वापरतोय. ECS, ATM, SMS, DTP. सरळ हे फुल फॉर्म तुम्हाला सांगायचे. ECS कशाला म्हणतो आम्ही? ECS म्हणजे इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग सिस्टीम, सरळ आहे. ATM automated telling machine, ATM. SMS small messaging system आणि DTP desktop publication. 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे, चुकायला नको. रुग्णालयामध्ये सॉफ्टवेअरचा उपयोग होतोय कोणत्या? बघा, रुग्णालयामध्ये, हॉस्पिटल्समध्ये HMS, IMS, DSS, नवीन. रुग्णालय म्हटलं की HMS software. मोबाईलमधील सिम कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, यांना आम्ही काय म्हणतो? इलेक्ट्रॉनिक कार्ड, स्मार्ट कार्ड, सेवा कार्ड, सुविधा कार्ड. मोबाईलमधील सिम कार्ड आणि क्रेडिट कार्ड यांना आम्ही काय म्हणतो आहे? 15 नंबरचा प्रश्न आहे, यांना आम्ही स्मार्ट कार्ड असं म्हणतोय. संगणकाचा वापर कोणत्या क्षेत्रामध्ये केला जातोय? सर्वच, ठराविक, मर्यादित, प्रत्येक. संगणकाचा वापर आहे जवळपास सर्वच क्षेत्रामध्ये केला जातोय. टॅली या सॉफ्टवेअरचा उपयोग कुठे होतोय? Marketing, production, accounting, bank. Tally म्हटलं की गाजलेलं सॉफ्टवेअर आहे, अकाउंटिंगसाठी आम्ही वापरतो आहे. युनिकोड ही टिंबटिंब बीट सांकेतिक लिपी आहे. किती बीट? 8, 16, 32, 64. युनिकोड बघा, सांकेतिक लिपींवर प्रश्न आहे, चुकवायचे नाहीये. 16 बीट असलेली ही सांकेतिक लिपी आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची उजळणी बॅच आहे. शेवटचे 2-5 दिवस जरी बाकी असेल ना तरी तुम्ही जॉईन करू शकता, कारण फीस काहीच नाही.
फीस 299 रुपये आहे. 299 मध्ये तुमचं 2 प्रश्न जरी बरोबर आले तरी पैसा वसूल आहे. आणि मला माहिती आहे तुमची किमान 10 उत्तरं या ठिकाणी आणखी ऍडव्हान्स बरोबर येतील, तुमचा स्कोर वाढणार. कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, दोघांसाठी सुद्धा इथे साहित्याच्या, क्रीडाच्या नोट्स आहेत, त्याच्यावरचे लेक्चर्स आहेत आणि मराठी, इंग्लिश, जीकेचे सगळे लेक्चर्स या ठिकाणी अवेलेबल आहे. बघा, मॅक्झिमम इतिहास आहे, सिविक्स आहे, म्हणजे नागरिकशास्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी सगळं नोट्सही आहेत, टेस्ट पेपरही आहेत. जीकेचे त्या 30 टेस्ट सोडवा, दन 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 एका एक दिवशी 5-5 7-7 टेस्ट काही जण सोडवत आहेत, फायदा होईल. टिंबटिंब संगणकाचे विषाणू प्रोग्राम पासून संरक्षण करतो, अशा प्रोग्राम्सना संगणकमध्ये येण्यास प्रतिबंध करतो. कोण? Trouble shooting program, antivirus program, uninstall program, backup program. संगणकाचं विषाणू प्रोग्राम पासून संरक्षण करतो आहे कोण? अँटीव्हायरस प्रोग्राम जो आहे तो या ठिकाणी हे करतो आहे. शेअर्स खरेदी विक्रीच्या ऑनलाईन व्यवहाराची नोंद टिंबटिंब नुसार केली जाते, याला रिअल टाइम प्रोसेसिंग आम्ही म्हणतो आहे. त्याच क्षणी यथावकाश सवडीनुसार काही वेळाने शेअरची खरेदी विक्री त्याच्या ऑनलाईन व्यवहाराची नोंद त्याच क्षणी केली जाते, त्याला रिअल टाइम प्रोसेसिंग असं म्हटलं जातं. लगेच होतं ते, लगेच चालू असतं बघा, लाईव्ह. ईमेल पाठवायचा आहे, प्रथम टिंबटिंब आणि टिंबटिंब टाइम करून साइन इन प्रोसेस करावी लागते. काय ईमेल आयडी, पासवर्ड काय काय टाकावं लागतं? ईमेल पाठवायचा तुम्हाला, साइन इन कसं करणार तुम्ही? मुद्दा तो आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की आधी आम्ही ईमेल आयडी टाकतो आणि नंतर पासवर्ड टाकतो. गप्पांसाठी इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या काल्पनिक खोलीला आम्ही काय म्हणतोय? Discussion room, chat room, special room, internet room. गप्पा मारायची आहे तुम्हाला, चॅट रूम आम्ही त्याला म्हणतोय. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी टिंबटिंब व टिंबटिंब जरुरी असते. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करायची, internet connectivity, web camera, scanner, काय लागेल? संगणक. व्हिडिओ तुम्हाला कॉलिंग करायची आहे, बोलायचं आहे, एकतर इंटरनेट कनेक्टिव्हिटी लागेल आणि दुसरं वेब कॅमेरा लागेल. सध्या ईमेलद्वारे टिंबटिंब पाठविता येतात. काय? टेक्स्ट मेसेज, फक्त फाईल, फक्त फोटो, संदेश व त्यामध्ये ग्राफिक्स, फोटो आणि फाईल सुद्धा. ईमेलद्वारे आम्ही काय पाठवतो आहे? संदेश पाठवतो आहे, ग्राफिक्स पाठवतो आहे, फोटो अथवा फाईल सुद्धा आम्ही पाठवतो आहे. ईमेल आणि मोबाईलद्वारा SMS आम्ही पाठवतोय. त्या ठिकाणी क्रांतीच झाली ती दळणवळणामध्ये. कारण काय? संदेश हा पाहिजे त्याच व्यक्तीकडे तत्काळ पोहोचतो, कोणाकडेही तत्काळ पोहोचतो, कोणाकडेही सावकाश पोहोचतो. सावकाश बघा, जिथे जिथे सावकाश आलं ते तर कट करा, बरोबर आहे. 25 नंबरचा प्रश्न आहे. कोणाकडेही म्हटलंय का नाही? पाहिजे त्याच व्यक्तीकडे आणि तात्काळ, दोन गोष्टी. ईमेलचा फायदा. याहू, हॉटमेल हे पोर्टल जे आहे त्याच्यामधली ईमेल सुविधा कशी आहे? काही लोकांना विनाशुल्क, सर्वांना विनाशुल्क, वापरण्यासाठी शुल्क आहे, ठराविक देशातील लोकांना विनाशुल्क आहे. बघा 26 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो.
याहू असेल किंवा हॉटमेल असेल, या पोर्टलवर वापरण्यासाठी शुल्क आकारले जाते केवळशी. इंजिनिअरिंग व्यवसायामध्ये नवीन डिझाईनसाठी वापर होतो आहे CAD, MIS, DSS, QCS. 27 नंबरचा प्रश्न आहे. इंजिनिअरिंग व्यवसायामध्ये नवीन डिझाईन करण्यासाठी आम्ही कशाचा वापर करतोय? कॉम्प्युटर एडेड डिझाईन, CAD चा या ठिकाणी वापर करतो आहे. मित्रांनो, Abhyas Katta नावाचा आपला ॲप आहे. इंग्लिशच्या नोट्स आणि 20 टॉपिक टेस्ट या ठिकाणी तुम्हाला भेटतायत. मराठीच्या 20 टेस्ट आणि नोट्स तुम्हाला देतोय आपण, जे आता न्यायालय भरतीसाठी आहेत त्यांना या नोट्स कामाला येत आहेत. जीकेच्या 30 टेस्ट देतोय आणि करंट अफेअरचे सुद्धा टेस्ट पेपर तुम्हाला देतो आहे. गणित बुद्धिमत्ताही आहे, ते तुम्हाला इथे जिल्हा न्यायालयाला नाहीये, मात्र कामाला येईल. Abhyas Katta ॲप आहे. तुम्ही या नंबरला 149 रुपये पेमेंट करू शकता आणि या नंबरला स्क्रीनशॉट पाठवू शकता, तुम्हाला सगळं मटेरियल भेटून जाईल. रेल्वे STचं आरक्षण इंटरनेटवर करायचंय, प्राधान्य कोणाला आहे बघा. जो रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, जो ऑर्डरची प्रथम नोंद करतो, वेळेचा विचार न करता परिस्थितीनुसार. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय बघा, जो ऑर्डरची प्रथम नोंद करेल का त्याला प्राधान्य भेटेल, बस संपला विषय. पर्यटन उद्योगाची वाढ खूप झाली कशामुळे? माहिती आणि रस्ते, वाहन व रस्ते, आरक्षणाची सोय, सरकारी धोरणे, माहिती तंत्रज्ञान, सरकारी धोरणे. पर्यटन टुरिझम वाढतंय का? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे मित्रांनो. माहिती तंत्रज्ञान आणि सरकारी धोरण आहे का याला सगळ्यात जास्त कारणीभूत ठरले. ईमेल पाठवण्यासाठी काय जरुरी आहे? एकतर पाठवणाऱ्याचं ईमेल अकाउंट माहित असलं पाहिजे, पाठवणाऱ्यास संगणक ज्ञान असलं पाहिजे, पाठवणाऱ्यास माहिती तंत्रज्ञानाची माहिती असली पाहिजे, डिजिटल सिग्नेचर तुमच्याकडे असलं पाहिजे. बघा, डिजिटल सिग्नेचरची तर काही गरज नाहीये, पाठवणाऱ्याला संगणकाचं ज्ञानही नाही, मोबाईलवरून पाठवू शकता. फक्त ईमेल अकाउंट माहित पाहिजे, फक्त ईमेल अकाउंट. डिस्टन्स लर्निंग मार्फत अध्ययन करता येतं आणि परीक्षण सुद्धा देता येतं. कशाच्या सहाय्याने? फक्त संगणक, फक्त पुस्तक, इंटरनेट, शिक्षक. डिस्टन्स लर्निंग, अध्ययन करता येतं आणि परीक्षाही देता येते. इंटरनेटच्या सहाय्याने हे घडतं आहे. जगामध्ये जेथे इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे अशा ठिकाणी आपल्या मातृभाषेमधील बातम्या टिंबटिंब उपलब्ध होतात. माहिती तंत्रज्ञानामुळे, वृत्तपत्र उद्योगातील सुधारणांमुळे, संगणकाच्या वापराने, छपाईमधील नवीन तंत्रज्ञानामुळे. 32 नंबरचा प्रश्न आहे. जगामध्ये इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे, आपल्या मातृभाषेतल्या बातम्या कशामुळे? माहिती तंत्रज्ञान. लिखित माहितीबरोबर टिंबटिंबाचा वापर केल्यास ज्ञान संपादन अतिशय परिणामकारक होईल. ठराविक माध्यम, जास्त माध्यम, मोजके माध्यम, ध्वनीसारखं एखादं माध्यम. लिखित माहिती आहे त्याच्यासोबत आम्ही कशाचा वापर करतोय? 33 नंबरचा प्रश्न आहे. जास्तीत जास्त माध्यमांचा आम्हाला वापर करावा लागेल. वृत्तपत्र उद्योग आहे, पत्रकार ताज्या बातम्यांचे दृकश्राव्य रेकॉर्डिंग, घडामोडींची माहिती, मुलाखती ईमेलद्वारे लागलीच पाठवू शकतात. काय वापरतात ते? अतिजलद संप्रेषण, कुरिअर, विशेष यंत्रणा, नवीन सेवा सुविधा.
अतिजलद जे संप्रेषण आहे का त्याच्या माध्यमातून ती पाठवतात. एखाद्या ठिकाणी काही बातमी घडली, लगेच ती मुख्य टीमला पाठवण्याचं काम ते करतात. शेती उद्योगामध्ये शेतकऱ्यांना सरकारी योजनांची माहिती कशाद्वारे उपलब्ध होते? मासिक, शेती खाते, वेबसाईट, तलाठी. बघा, सगळ्यात फास्ट जर म्हणाल तुम्ही तर ती खरं म्हणजे वेबसाईटच म्हणावं लागेल आपल्याला, कारण की आता नवीन जे शिकलेले शेतकरी आहेत ते त्यामध्ये जात आहेत, नेटवर बघतायत. मित्रांनो, Abhyas Katta ॲप आहे, कोणती बॅच फक्त 299 रुपयामध्ये आहे. ग्रामसेवकची बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरती आहे, आरोग्य भरती आहे, पोलीस भरतीची बॅच या ठिकाणी आहे, तलाठी, महाटीटी, सुपर बॅच आणि हे संगणकाचे लेक्चर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी, सरळ सेवा, आरोग्य भरती, ग्रामसेवक सगळ्या परीक्षांना हे पोलीस भरतीचे हे संगणकाचे लेक्चर कामाचे आहे, ते तिथे सुद्धा तुम्हाला आपलं उपलब्ध आपण करून देणार आहोत. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.